विटा शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध मूलभूत समस्यांबाबत प्रशासनाकडून समाधानकारक प्रतिसाद मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या आजी माजी नगरसेवकांनी विटा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी प्रशांत कांबळे, किरण तारळेकर, पद्मसिंह पाटील, सुमित गायकवाड, भरत कांबळे, अविनाश चोथे, सुरेश मेटकरी, माधव रोकडे, संपत जाधव, राहुल हजारे, विजय नागमल, विनोद पाटील, संजय सपकाळ, दहावीर शितोळे, मयुरेश गुळवणी, ॲडव्होकेट तानाजी जाधव, फिरोज तांबोळी व प्रताप सुतार आदी उपस्थित होते. आजी माजी नगरसेवकांनी मायणी रोडवरील गटार काम थांबवण्याची मागणी केली. सांगली रस्ता ते मायणी रस्ता या राष्ट्रीय महामार्गाच्या कामादरम्यान विटा शहरातील रस्ता उकरून गटार 4 ते 5 फूट आत घेतल्यामुळे रस्ता अरुंद झाल्याची तक्रार करण्यात आली. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. तसेच विभाग प्रमुखांची यादी जाहीर करण्याची मागणी केली. शहरातील रस्ते, सांडपाणी, दिवाबत्ती, स्वच्छता आदी प्राथमिक सुविधांबाबत नागरिकांना वारंवार समस्या निर्माण होत असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. तुंबलेली गटारे, बंद दिवे, कचरा व्यवस्थापनातील त्रुटी, घंटागाडी वेळेवर न येणे आदी बाबींकरता नागरिकांना नगरपरिषदेत वारंवार चकरा माराव्या लागत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. तसेच नो डिजिटल झोन धोरणाची काटेकोर अंमलबजावणी करावी ही मागणी करण्यात आली. शहरात विनापरवाना व अनियंत्रित डिजिटल फलकामुळे विद्रुपीकरण होत असून वाहतुकीस अडथळे निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद झाले. मागील कौन्सिलने महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965 अंतर्गत नो डिजिटल झोन लागू करण्याचा निर्णय घेतला होता व त्याची प्रभावी अंमलबजावणी होत होती. मात्र कौन्सिलची मुदत संपल्यानंतर या धोरणांचा भंग होत असल्याचा आरोप करण्यात आला. शहरात मोठ्या प्रमाणावर डिजिटल फलक लावले जात असल्याने प्रशासनाने या धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. भाजपच्या आजी माजी नगरसेवकांनी केलेल्या या तक्रारींवर व मागण्यांवर विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी काय ॲक्शन घेणार यावर विटेकरांचे लक्ष लागले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.